शहरातील व परिसरातील सुमारे 4.5 लाख रुपये किमतीच्या 3 बुलेट दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा कोपरगाव शहर पोलिसांनी पर्दाफाश केला असून कोपरगावातील खडकी उपनगरातील रवी वाल्मिक चव्हाण वय 28 व निलेश अर्जुन दवंगे वय 21 या दोघांना जेरबंद करून त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी सदरच्या दुचाक्या परळी तालुक्यात विकल्याचे स्पष्ट झाले असून तेथील आरोपी नाना उर्फ परमेश्वर पंडितराव आघाव वय 32, बबन शंकर जाधव वय 23 राहणार निंबुटा तांडा तालुका परळी, किरण विलास गजलवार वय 24 राहणार मंगळवार बाजार हिंगोली या तिघांनाही पोलिसांनी जेरबंद करून त्यांच्याकडून सुमारे 8,55,000 किमतीच्या 6 बुलेट दुचाकी जप्त करण्यात यश मिळवले आहे.
2019 रोजी कोपरगाव शहर हद्दीतून खडकी परिसरातून एक Hero Honda CD Deluxe motorcycle चोरीला गेली होती. त्या संदर्भाने कोपरगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 48/19 कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान तपासी अंमलदार हेड कॉन्स्टेबल पुंड यांना सदरचा गुन्हा हा रवी वाल्मिक चव्हाण आणि निलेश अर्जुन दवंगे या दोघांनी दोन्ही राहणार खडकी तालुका कोपरगाव यांनी केला असल्याची माहिती मिळाली होती. त्यावरून सदर गुन्ह्यामध्ये या दोन्ही आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना कोर्टासमोर हजर केलं होतं. त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड पण घेण्यात आला होता. पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान यातील आरोपी निलेश दवंगे याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने कोपरगाव परिसरातून या 2 ते 3 महिन्यामध्ये आणखी 5 ते 6 बुलेट चोरल्या असल्याचे व त्या परळी येथे रिसिव्हर आहे नाना पंडितराव आगाव राहणार दौनापूर तालुका परळी जिल्हा बीड याला विकले असल्याची त्यांनी माहिती दिली. त्यावरून सदर घटनेसंदर्भाने माननीय SDPO साहेब वाकचौरे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार साहेब श्रीरामपूर आणि माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर व कोपरगाव शहर पोलिसांची एक संयुक्त टीम तयार करण्यात आली होती आणि सदर टीम ही परळी परिसरात पाठवण्यात आली होती आणि सदर टीमला यातील जो रिसिव्हर आहे नाना पंडितराव आगाव राहणार दौनापूर हा त्या परिसरामध्ये मिळाला. त्यावरून त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्याचा एक साथीदार आहे बबन शंकर जाधव राहणार निंबोटा तांडा, हा हे सुद्धा परळी जिल्ह्यामध्येच आहे, परळी तालुक्यामध्ये आहे. या दोघांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि हे दोघं जण त्यांचे काही साथीदार आहेत परभणी, हिंगोली आणि परळी परिसरात, त्यांच्या मदतीने ह्या बुलेट ग्राहकांना विकत असल्याची माहिती समजली होती आणि तपासामध्ये तसं निष्पन्न सुद्धा झालं. त्यावरून सदर गुन्ह्याच्या संदर्भात किरण विलास गजलवार राहणार मंगळवार बाजार हिंगोली याला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि या 3 आरोपींकडून एकूण 6 बुलेट आपण आतापर्यंत रिकव्हर केलेले आहे आणि या 6 बुलेटपैकी 5 बुलेट हे आपल्या कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीला गेलेले आहेत आणि त्या संदर्भात कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला 217, 226, 267, 237 आणि 379/18 प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. आणि त्या व्यतिरिक्त जी सहावी बुलेट आहे त्या संदर्भात माहिती घेतली असता सदरची बुलेट ही म्हसरूळ पोलीस स्टेशन नाशिक शहर येथून या आरोपींनी चोरली असल्याचे त्यांनी तपासामध्ये आम्हाला सांगितलेले आहे. आणि त्या दृष्टीने त्यांनी कोपरगाव शहर व परिसरामध्ये आणखी काही गुन्हे केलेले आहेत का आणि त्यांना आणखी कोणी साथीदार आहेत का या दृष्टीने आम्ही तपास करत आहोत. आज रोजी या चारही आरोपींना विद्यमान कोर्टासमोर हजर केलेला आहे आणि त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड मागितला असता विद्यमान कोर्टाने त्यांना 7 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे. आणि पोलीस कस्टडी दरम्यान आणखी काही मोटरसायकली त्यांच्याकडून निष्पन्न होण्याची आणि हस्तगत होण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे आणि आणखी काही साथीदार याच्यामध्ये निष्पन्न होतील. त्या दृष्टीने सखोल तपास सदर गुन्ह्याचा चालू आहे. आणि ठीक.
कोपरगाव शहरातून जानेवारी महिन्यात एका पाठोपाठ एनफिल्ड कंपनीच्या बुलेट गाड्या चोरी जात असल्याचा पहिला गुन्हा तक्रारदार माणिक बंडू सोमासे राहणार खडकी त्यांच्याच मालकीची हिरो कंपनीची CD deluxe ही दुचाकी त्यांच्या राहत्या घरासमोरून चोरी नेल्याची फिर्यादही त्यांनी दाखल केल्याने खडकी परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर व त्यांचे सहकारी यांनी या प्रकरणी रवी वाल्मिक चव्हाण यास अटक केली व त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. त्याला त्याच खडकीतील निलेश अर्जुन दवंगे याने साथ दिल्याने त्यालाही अटक करून पोलिसी हिसका दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला व त्याने कोपरगाव परिसरातून आणखीही दुचाकी चोरल्या असल्याची कबुली दिली. सदरच्या बुलेट ते दौनापूर परळी जिल्हा बीड येथील आरोपी नाना आघाव यास विकत होते असे उघड झाल्यावर पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. याखेरीज या गुन्ह्यात बबन शंकर जाधव राहणार बुटापांडा तालुका परळी यांसह किरण विलास गजलवार राहणार मंगळवार बाजार हिंगोली हाही समाविष्ट असल्याचे सिद्ध झाले असल्याने पोलिसांनी त्याच्या ताब्यातील 3 बुलेट ताब्यात घेतले आहे. त्यामुळे या टोळीकडून अजूनही मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करत आहेत. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Kopargaon.